ज्या ज्या वेळेस धर्माची हानी होते, अधर्म वाढायला लागतो, त्या त्यावेळेस प्रभू अवतीर्ण होतात. जब जब होय धर्म की हानी, ज्या ज्या वेळेस धर्माची हानी होते त्यावेळेस तुलसीदासजी सांगतात प्रभू अवतीर्ण होतात. दादा, प्रभूचं वास्तव्य वरती आहे, वरून भगवान त्या ठिकाणी खाली येतात. कथा सांगण्यापेक्षा कथेतला भाव तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करते. रामायण लहान्यापासून तर म्हाताऱ्यांपर्यंत, अबाल वृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या पाठ आहे दादा. प्रत्येक कथा रामकथेतली सगळ्यांना माहीत आहे, पण जास्तीत जास्त प्रयत्न आपल्याला रामकथेतला भाव तुमच्या समोर कसा प्रकट करता येईल याचा प्रयत्न मी करते. आतापर्यंत भरपूर रामकथा झाल्या, भरपूर कीर्तन झाले, भरपूर सप्ताह झाले. लोक एका कानानं ऐकतात आणि एका कानानं आ सांगणारे सांगून सांगून थकून गेले आणि ऐकणारे फक्त आ नळी फुंकली सोनारे इकडून तिकडून गेले वारे. लोक म्हणतात धंदा आहे त्यांचा तो सांगायचा नाही का. किती कीर्तन ऐकले, किती कथा ऐकला, यापेक्षा आपल्या जीवनामध्ये आचरण किती हे फार महत्वाचं आहे दादा. राम प्रत्येक कथेतला भाव मी तुमच्या समोर काहीतरी वेगळा मांडत असते. त्याचं कारण असं आहे, किती कथा झाल्या, किती कीर्तन झाले यापेक्षा आपल्या जीवनात बदल किती झाला हे फार महत्वाचं आहे. लोकांचा एक प्रश्न असतो, कीर्तनात कथेत हसवायला पाहिजे, कीर्तनात कथेत रडवायला पाहिजे. पण खरं सांगू का दादा, एक वाक्य सांगत असते मी, कीर्तन आणि कथा हा असा विषय आहे, संसारात आपण नेहमी रडतोही आणि संसारात नेहमी आपण हसतोही. पण कीर्तन आणि कथा हे व्यासपीठ असं आहे, हसवण्याच्याही पलीकडं आणि रडवण्याच्याही पलीकडं हे व्यासपीठ आहे. त्यामुळे या व्यासपीठावरून हसवण्याची आणि रडवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा उद्धाराची अपेक्षा करा. कधी माझा उद्धार होईल, कधी तो भगवान मला भेटेल, काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे, कधी तो प्रभू मला भेटेल, तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठल चेक देखलिया, तो भगवान मला कधी भेटेल. शबरी मातेसारखी आपली अवस्था झाली पाहिजे, कधी तो भगवान मला भेटेल, कधी राम प्रभू माझ्या घरी येतील, कधी मला दर्शन देतील, अशी अवस्था प्रत्येक श्रोत्याची झाली पाहिजे. जोपर्यंत अशी अवस्था तयार होत नाही दादा, तोपर्यंत आपल्या आपली कथा ऐकूनही उपयोग नाही.
आपण कथेत जरी बसलो तरी एखाद्या लहान पोराचा आवाज आला की ती त्याच्याकडेच बघायला दोन मिनिटं जातात. एखादी बाई कीर्तनात कथेत येऊन बसली की तिची साडीच दोन मिनिटं पाहायला जातात. याला म्हणतात आमची कथा ऐकणं. श्रीमद भागवतकार सांगतात की परीक्षितीला सातव्या दिवशी त्या ठिकाणी तक्षक नावाचा सर्पदंश करून मेल्या, म्हणजे तक्षा तक्षक नावाच्या सर्पाने त्या ठिकाणी दंश केल्यानंतर उद्धार झाला. सातच दिवसात श्रीमद भागवत महापुराण ऐकलं आणि सातव्या दिवशी उद्धार झाला. मग परीक्षितीचा जर सातव्या दिवसात उद्धार झाला, सात दिवसात उद्धार झाला, तर आमची ही एवढी राम कथा झाल्यानंतर मग आम्हालाही पुष्पक विमान घेण्यासाठी येईल का? बरेच लोक आहेत श्रीमद भागवतामध्ये पण रामकथेमध्ये पण ज्यांनी सात सात दिवसाची कथा ऐकल्यानंतर त्यांचा उद्धार झाला. नाथबाबांनी तर नाथ हरिपाठाच्या एकोणीसाव्या अभंगात वर्णन केलं. एक तास उरला खटवांग रायासी, भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. काही काहींना पुराणामध्ये सात सात दिवस लागले नाही, फक्त किती तास? खटवांग ऋषींना मरणासाठी एक तास शिल्लक राहिला होता आणि त्या एक तासामध्ये कळालं की एक तासात माझं मरण आहे, मी मरणार आहे एक तासामध्ये. एक तासात उद्धार करून घेतला दादा. भगवंताचं चिंतन करून किती ऐकतोय यापेक्षा किती श्रद्धेने ऐकतोय, किती मनोभावे ऐकतोय याला महत्व आहे. नाहीतर चार तास कथेत बसला थोडंही मन ठिकाणावर नाही, काहीच उपयोग नाही. दहा तास ऐकण्यापेक्षा दोनच तास ऐका, पण शुद्ध अंतकरण ठेवून ऐका, मनोभावे ऐका, मन कान चित्त एकाग्र करा, सर्व इंद्रियांचे एकत्रीकरण करा, तेव्हा कथा मस्तकात बसेल. काल आपण पाहिलं रामप्रभूचा त्या ठिकाणी अवतार होतो. भाव असा मांडायचा आहे मला दादा, जी मोठी माणसं असतात, अवताराबद्दल भाव मांडतोय मी, जी मोठी माणसं असतात ती नेहमी लहान होण्याचा प्रयत्न करत असतात आणि जी लहान असतात ती नेहमी मोठं होण्याचा प्रयत्न करत असतात. बघा तुम्ही, एखाद्या गरीबाच्या घरी जर श्रीमंताचा आदर होत असेल तर समजून घ्यायचं ते गरीबाचं श्रीमंताचं घर आहे, मोठं आहे. आणि एखादा श्रीमंत फक्त श्रीमंताचाच आदर करत असेल तर समजून घ्यायचं ते गरीबाचं घर आहे.
मोठा आहे म्हणून लहान होण्याची अपेक्षा करताय ना प्रभू. प्रभूचं स्थान उच्च आहे, वैकुंठात आहे. प्रभूचं स्थान वैकुंठात असताना सुद्धा तुमच्या आमच्या उद्धारासाठी लहान होतात, बालक होतात आणि बालक होऊन मनुष्याचा अवतार धारण करून या पृथ्वी तलावरती या मृत्यू लोकामध्ये अवतीर्ण होतात रामचंद्र या नावाने. एवढे मोठे प्रभू तरी लहान होतात दादा, अजून किती लहान व्हायला पाहिजे त्या देवानं. एवढा मोठा जगाचा चालक मालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा जो जगताचं भरण पोषण करणारा आहे, तो यशोदेच्या हातानं जेवण करतो. अजून किती लहान व्हावं दादा त्यानं.